की ह्या पहिले म्हणजे 1, 2, 3, 4 जे ट्रॅक आहेत त्याच्यावर फ्रिक्वेन्सी एवढी जास्त आहे की ॲडिशनल गाड्या वाढवू शकत नाही. पण what about 5 आणि 6 नंबर? 5 आणि 6 नंबरवरून का पाठवत नाही आहेत?
ये आधा आधा घंटा ट्रेन लेट होती है. आज हम लोग सेठ को क्या जवाब दें? सेठ को तो ऐसा लगता है लेट हम लोग जा रहे हैं, तो उन लोग ने सोचना चाहिए. और मध्य रेलवे में ट्रेन का बिल्कुल ही आयोजन नहीं है आगे इन लोग का. ट्रेन में इतनी भीड़ होती है कि हर दिन 2-4 आदमी मरते हैं. कोई आयोजन नहीं है इन लोगों का, एकदम वाहियात है सब.
आत्ताच या एका महिन्यामध्ये जवळजवळ 2 केसेस झालेले आहेत की गेटवरून पडून 2 मृतदेह झालेले आहेत या ठिकाणी.
त्या डोंबिवलीतून जास्त गाड्या निघायला पाहिजेत असं माझं मत आहे. तुम्ही तिकडून ट्रेन काढा ना, त्या ज्या जलद गाड्या निघतात बाहेरून येणाऱ्या त्या तिकडून काढा ना. तुम्ही ह्या 5 नंबरवरूनच का काढता? त्याच्यामुळे ह्या गाड्या खोळंबल्या जातात आमच्या.
पिछले 3 महीने में 10 से 12 आदमी गिर गए हैं, तो मेहरबानी करके 5 नंबर प्लेटफॉर्म पे पीक आवर्स में बाउंसर्स का व्यवस्था करो. जैसा जापान में टोक्यो में है मेट्रो में चढ़ाने के लिए, वैसा डोंबिवली में जरूरी है डबल फास्ट ट्रेन का प्लेटफॉर्म में बाउंसर्स रखना.
कायम ट्रेन लेट असतात आणि कधी आपण वेळेवर कुठे जायचं असेल तर पोचू शकत नाही. कामावर पण जाणाऱ्या लोकांचा हाच प्रॉब्लेम असतो नेहमी.
प्रवास करतात ना लोक ओलांडतात, तरी पण त्यांचे म्हणजे गाडीने ॲक्सिडेंट होतात, त्यांना म्हणजे मुआवजा पण काय कोणाला भेटत नाही पहिली गोष्ट, तिकीट असून सुद्धा.
ठाणा स्टेशनवरनं घरी जायला एक पण ट्रेन नव्हती. एक तास काहीतरी ट्रेन लेटच होत्या आणि काय अनाऊन्समेंट पण नाही केली का काय लेट आहे का नाही.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींच्या प्रचार सभांमध्ये अनेकदा महिलांचे, शेतकऱ्यांचे, ज्येष्ठ नागरिकांचे, लहान मुलांचे सगळ्यांचे प्रश्न समोर येतात. अनेक उमेदवार हे या सगळ्यांच्या विकासासाठी वेगवेगळी आश्वासनं सुद्धा देताना दिसतात. पण या सगळ्या गटातले जे प्रवासी रोजच्या रोज मुंबई लोकलने प्रवास करतात त्यांच्या अपेक्षा, त्यांच्या गरजांकडे मात्र उमेदवार काही प्रमाणात दुर्लक्ष करताना दिसत आहेत. किंबहुना कुठल्याही पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये रेल्वे प्रवाशांसाठी करायच्या सुधारणांचा फारसा उल्लेख सुद्धा दिसून येत नाही. त्यामुळेच काही प्रमाणात उपेक्षित ठरलेल्या रेल्वेच्या प्रवाशांना नेमकं काय हवंय, त्यांच्या गरजा काय, त्यांच्या समस्या काय आहेत, हे आज आपण जाणून घेणार आहोत. आणि आज त्यासाठी आपण आलेलो आहोत सगळ्यात गर्दीच्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मध्य रेल्वेच्या डोंबिवली या स्थानकात. त्याशिवाय आपण दिव्यामधील काही स्थानिक प्रवाशांच्या समस्या सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता आवर्जून पहा.
माझं नाव रंजन जोशी, डोंबिवलीकर आहे. माझं वय 66 आहे. वयाच्या 8व्या वर्षापासून मी रोज ट्रेननी प्रवास करतो, रविवारीसुद्धा. जी काही बदललेली परिस्थिती आहे रेल्वेची, पर्टिक्युलरली डोंबिवली म्हणजे ठाणा, डोंबिवली, बदलापूर या एरियातली, ती महाप्रचंड भयंकर आहे. जीव जात आहेत पण जाग येत नाही आहे कुणाला. माझ्याकडे 2-3 पॉईंट्स आहेत, ते फक्त मी मेन्शन करतो. 5 आणि 6 नंबरचा जो ॲडिशनल ट्रॅक आहे की ज्याच्यावरून पूर्वी फास्ट ट्रेन्स यायच्या, मला कळत नाही त्याच्यावरून ठाण्यापासून बदलापूरपर्यंत ट्रेन्स का सुटल्या जात नाहीत. म्हणजे ॲडिशनल ट्रॅक, ॲडिशनल जर का तुम्ही ट्रेन्स वाढवू शकलात तर तिथली अवेलेबिलिटी नक्कीच आहे. म्हणजे कोणालाही विचारलं तर काय सांगतात की ह्या पहिले म्हणजे 1, 2, 3, 4 जे ट्रॅक आहेत त्याच्यावर फ्रिक्वेन्सी एवढी जास्त आहे की ॲडिशनल गाड्या वाढवू शकत नाही. पण what about 5 आणि 6 नंबर? 5 आणि 6 नंबरवरून का पाठवत नाही आहेत? नंबर 2, पनवेलहून ठाण्याला लोकल्स येत आहेत, वाशीहून ठाण्याला लोकल्स येत आहेत. तुम्ही लोकांचा कन्व्हिनियन्स म्हणून ते कुर्ल्याहून जे काही बदलापूर डोंबिवलीला माणसं यायची त्याच्याऐवजी तुम्ही ठाणा हे चांगलं केलं आहे, पण ॲडिशनल क्राऊड जो तिकडनं येतोय तर ठाण्याहून बदलापूरपर्यंत, डोंबिवलीपर्यंत, कल्याणपर्यंत, पर्टिक्युलरली दिवा आणि मुंब्रा ही स्टेशन आहे तिथे those are over crowded. त्यांच्याकरता वाशी आणि पनवेलहून येणाऱ्या माणसांकरता ठाण्याहून बदलापूरकडे जाण्याकरता काय ॲडिशनल सोय आहे? म्हणजे तुम्ही ठाण्याहून सुद्धा एक 10-20 मिनिटांनी जेव्हा पीक अवर्स असतात तेव्हा ट्रेन्स जर का तुम्ही सोडू शकलात तर ते अत्यंत गरजेचं आहे, कारण हजारांमध्ये जीव जात आहेत, हजारांमध्ये माणसं पडत आहेत. ही जी यायची स्थिती आहे तेव्हाच सकाळी जायची पण तीच स्थिती आहे. तर याच्यात तुम्ही हजारो गोष्टींकडे रोज पेपरला येतं की शेतकऱ्यांचे प्रश्न अँड नंबर ऑफ पीपल, महिलांचे प्रश्न, तुम्ही नंबरमध्ये काउंट केलात ना तर millions of people travelling by this local trains, millions. तर त्यांच्याकडे कोणी आणि काहीच बघत नाही. ऐरोलीहून कळव्याला येणारा एक ॲडिशनल म्हणजे वाशीहून बदलापूर किंवा डोंबिवलीकडे जाणारा किंवा इव्हन टिटवाळा आसनगाव त्या तिकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत तेव्हा वाशी म्हणजे वाशीहून अंधेरीला बस ट्रेन जात आहेत, वाशी गोरेगावला जात आहेत, पण या इथे ह्या साईड ह्या ट्रॅकवरून म्हणजे बजेट सँक्शन झालं आहे पण तरी इम्प्लिमेंटेशन होत नाही आहे. आम्हाला असं सांगितलं जातं की प्राईम मिनिस्टरचं प्रत्येक जे जे बजेट ॲलोकेट होतं त्याची वीकली का काहीतरी फोर्टनाईटली मिटिंग असते आणि त्याच्यात प्रत्येक बजेटचं काम कुठपर्यंत आलं त्याचं त्याचा उहापोह केला जातो. पण तसं इथे म्हणजे वर्षानुवर्ष ते ऐरोली टू कळवा जे काही रेल्वे यायला हवे त्यातलं काहीही घडताना दिसत नाही. प्लीज कळकळीची विनंती आहे, माझ्याकडून नाही तर लाखो प्रवाशांकडून, जीव जात आहेत, लक्ष द्या. Thank you.
Main problem गर्दी की है। अगर देखा जाए तो सारे इंडस्ट्रियल एरिया बांद्रा से लेके बोरीवली के बीच में ही आते हैं, तो ऑब्वियसली पब्लिक को यहाँ से दादर या घाटकोपर जाके फिर अंधेरी के लिए रूट निकालना पड़ता है। घाटकोपर और अंधेरी के बीच में इंडस्ट्रियल एरियाज है। या तो इंडस्ट्रियल एरियाज को सेपरेट करना चाहिए, अलग अलग जगहों पे इंडस्ट्रियल एरिया खोलने चाहिए। बेसिकली अगर मैं जाता हूँ गोरेगांव ही ले लो, गोरेगांव में पूरा इंडस्ट्रियल एरिया है, तो पब्लिक को वहाँ तक ट्रैवल करना ही पड़ेगा। अब यहाँ से ट्रैवल का रूट क्या है, सिर्फ डोंबिवली, कल्याण डोंबिवली थाने, थाने में पब्लिक खाली होती है, आधी डिवाइड हो जाती है। ठीक है, अगर सरकार की तरफ से अगर कुछ करना ही है तो या तो कल्याण से डायरेक्ट अंधेरी के लिए कुछ रूट निकाल दे, बेसिकली ट्रेन का रूट निकाल दे। मैं बोल रहा हूँ ये इतनी गर्दी आधी हो जाएगी, क्योंकि जिसको भी उधर से नज़दीक पड़ेगा सीधा रिवर्स जाएगा कल्याण की तरफ और निकल जाएगा, या फिर डायरेक्ट हाईवे शीलफाटा रोड पकड़ के कल्याण से अंधेरी की तरफ निकल जाएगा। मेट्रो ट्रेन जब बन रही है तो एक रूट वो बन सकता है, या फिर दूसरा नतीजा यही कर सकते हैं कि जो इंडस्ट्रियल एरियाज है उनको डिवाइड कर दो, आप अलग अलग जगहों पे इंडस्ट्रियल एरियाज फैला दो, तो उससे भी काफ़ी हद तक गर्दी खाली हो जाएगी। उसमें कुछ नहीं होता है, ज़्यादातर इंडस्ट्रियल एरिया किस तरह से होते हैं, रेंटेड होते हैं। कंपनीज बड़ी बड़ी जगहों को रेंट पे लेती है, वो रेंट को उनको क्या करना है, डिवाइड करना है, वो उधर का रेंट लेके इधर इंडस्ट्रियल एरियाज में देना है। और यहाँ पे अगर वो कंपनी शिफ्ट होती है तो पब्लिक वहाँ उस तरफ जाएगी ही क्यों? इससे क्या होगा, टाइम कॉस्ट बच जाएगा। ट्रैवल पब्लिक अपना पूरी ज़िंदगी ट्रेन में बिता रही है, ट्रैवल में बिता रही है, वो अपने परिवार में बिताएगी। अगर मेरा जॉब डोंबिवली में लग जाए, मैं अभी अंधेरी जा रहा हूँ DN नगर, तो मुझे घाटकोपर तक ट्रैवल करना पड़ेगा। अगर मेरा जॉब डोंबिवली में मिलता है तो मैं डोंबिवली में रहता हूँ, मुझे क्यों ट्रैवल करना पड़ेगा? मैं अपने वो वक्त जो ट्रैवल में दे रहा हूँ अपनी फैमिली को दूंगा, बेसिक है। नहीं तो दूसरा यही है कि अगर सरकारी तौर पे देखो तो बस ये ट्रेन्स का अवेलेबिलिटी कल्याण टू अंधेरी के लिए डायरेक्ट कर दो, क्योंकि अंधेरी में ही बेसिक सब जा रहे हैं, बोरीवली बेसिक इनको जोड़ दो।
आता निवडणुका येत आहेत, आता त्यानुसार जे नवीन आता सरकार येईल किंवा जे आहे ते कंटिन्यू होईल, तर त्याच्यामध्ये ट्रेनच्या प्रवाशांसाठी काय बदल व्हायला हवे?
ट्रेन का प्रवासी के लिए एक तो ये इतनी भीड़ हो रही है, आज दोपहर को 11 बज गए तो भी ट्रेन में इतनी भीड़ है। दूसरी बात, ये आधा आधा घंटा ट्रेन लेट होती है। आज हम लोग सेठ को क्या जवाब दें? सेठ को तो ऐसा लगता है लेट हम लोग जा रहे हैं, तो उन लोग ने सोचना चाहिए। और मध्य रेलवे में ट्रेन का बिल्कुल ही आयोजन नहीं है आगे इन लोग का। ट्रेन में इतनी भीड़ होती है कि हर दिन 2-4 आदमी मरते हैं, तो ये बारे में उन लोग ने सोचना होगा और आगे उन लोग ने इस हिसाब से आगे उन लोग ने आयोजन करना पड़ेगा।
अभी एसी ट्रेन जो चालू किया है प्रवासी जो है उनके कंफर्ट के लिए, उसका फायदा नॉर्मल जो ट्रैवल करते हैं उनको हो रहा है क्या?
नहीं हो रहा है. वो भी ट्रेन का कोई अता पता ही नहीं है. मैं रात को देखता हूँ 9:16 का ट्रेन 9:45 को आता है. कोई आयोजन नहीं है इन लोगों का, एकदम वाहियात है सब.
हमारे को एक ही कहना है कि डेली आधा से 30 से 45 मिनट डेली गाड़ियाँ, हर गाड़ियाँ लेट होती हैं. मीन्स अब मैं कभी बहुत बार 8 बजे ट्रैवल करता हूँ, 9 बजे करता हूँ, 10 बजे 11 करता हूँ, तो मीन्स 10 बजे तक तो हम लोग को चढ़ने को डोंबिवली वालों को मिलता ही नहीं है. और 11 अभी ये रेलवे आयुक्त तो हमको शासन को यही बोलना है और रेलवे को कि भाई जल्दी से जल्दी ये डोंबिवली का जो सोल्यूशन है, एक्चुअली लगभग टाइम पे तो रहे गाड़ी, एक्स्ट्रा गाड़ी बढ़ाए तो ठीक है, लेकिन ये 11 बजे भी आप देखना हम लोग किस तरह चढ़ते हैं, आप एक फोटो ले सकते हो हमारा कि भाई किस तरह से बहुत हम लोग को तकलीफ होती है. और मीन्स ऐसा होता है कि रेलवे का प्रवास ही नहीं करना चाहिए करके.
इथं आता 10:34ची गाडी आलेली आहे. किती गर्दी आहे तुम्ही बघा या ठिकाणी, कशी लोक चढतायत बघा या ठिकाणी, गेटवरती लटकतात लोक या ठिकाणी. आणि आत्ताच या एका महिन्यामध्ये जवळजवळ 2 केसेस झालेले आहेत की गेटवरून पडून 2 मृतदेह झालेले आहेत या ठिकाणी. तुम्ही बघचाल आता या ठिकाणी बघा तुम्ही कशा पद्धतीने लोक चढतायत. आम्ही रोज 10:47ची ट्रेन या ठिकाणी पकडतो, तरी आम्हाला त्या ट्रेनमध्ये चढायला जागा मिळत नाही आहे. तुम्ही या ठिकाणी बघा जरा, इकडे कॅमेरा दाखवा, इकडे हे बघा गर्दीमध्ये बघा कसे लोक चढतायत ते.
11 वाजले तरी.
आता टायमिंग झाला आहे जवळजवळ 10:45 वाजलेले आहेत. आम्ही याच्यानंतरची ट्रेन पकडणार आहे 10:47ची, तिथेही आम्हाला चढता येत नाही. तरी जवळजवळ कशा गाड्या लेट असल्यामुळं चढता येत नाहीत. आता बघा 10:47ची गाडी अजूनही आलेली नाही, टाईम होऊन गेलेला आहे.
Good morning Mumbai. Actually हम लोग रोज़ का जो अपडेट रहता है हमारा ट्रैवलिंग का, ट्रेन का सबसे बड़ा इशू है। सबसे ज़्यादा जो लेडीज़ को रोज़ रोज़ के घर का काम से लेकर और फिर ट्रैवल और जो भी रहता है हमारा घर का काम, ऑफिस का काम, तो हमें ट्रैवलिंग से बहुत ही प्रॉब्लम होता है। कभी कभी चढ़ते उतरते टाइम हमें चढ़ने को नहीं मिलता है। भले ही सरकार ने बहुत सारे डिब्बे बढ़ा दिए, बहुत सारी फैसिलिटीज़ दे दी, लेकिन हमको जो डेली का जो प्रॉब्लम हो रहा है उससे हम लोग जूझ रहे हैं अपने ऑफिस के लिए। और हमारे पास दूसरा ऑप्शन कुछ भी नहीं है कि हम लोग दूसरे किसी ऑप्शन से जा सकें, क्योंकि हमारे पास एक ट्रेन ही है जो जिससे हम लोग अप डाउन करते हैं। तो प्लीज़ इस बात पे आप थोड़ा सा गौर कीजिए कि जो हमारा डेली का रहता है <clears throat> train का, तो उस बात पे थोड़ा सा गौर करके बताइए।
तुम्ही रोज ट्रेनने प्रवास करता तर नेमक्या काय काय समस्या येतात?
सुरुवातीला तर बघायला झालं तर सकाळची खूप अफाट गर्दी असते, त्यामुळे लोकांना तो पहिला त्रास आहे. आणि मुळात त्या लोकांनी ज्या ट्रेन ज्या ज्या ठेवल्या आहेत त्या खूप कमी प्रमाणात ठेवलेल्या आहेत सकाळच्या टायमिंगला. डोंबिवलीतून मोस्टली जास्त गर्दी असते, डोंबिवली दिवा, तर डोंबिवलीसाठी स्पेशल 2-3 ट्रेन सकाळच्या हव्यात.
की इथून जी गर्दी जी कमी होईल, तर लोक जे लांबून येतात तर त्यांना तो त्रास कमी होईल. काय डोंबिवलीतून जास्त गाड्या निघायला पाहिजेत असं माझं मत आहे.
आता जनरल डब्यामध्ये जी गर्दी असते, बाहेर लोक लटकून वगैरे जातात, तर त्याच्यामध्ये नेमक्या काय सुधारणा व्हायला हव्यात की ते प्रॉब्लेम हे कमी होतील?
हो, तेच गाड्याच जास्त हव्या आहेत. आता लोक पटपट लवकर सकाळी लवकर निघायचे त्या हिशोबाने लोक लवकर निघत आहेत आणि मोस्टली लोकांना त्यात गाड्यांचाच जास्त प्रॉब्लेम आहे, कारण गाड्या डोंबिवलीतून जास्त निघणे फार गरजेचं आहे.
एसी लोकलचा काही फायदा होतोय का?
AC होतात सकाळी जे मोस्टली जे लांबचे जे CST वगैरे जे जाणार आहेत त्यांच्यासाठी खूप फायदा आहे.
ओके. आणि ट्रेन वेळेवर आहेत का त्या?
हा, नाही नाही नाही, सकाळच्या पण आता बघा 10च्या 10 10:30च्या नंतर ना गाड्या खूप स्लो आहेत. म्हणजे फास्ट ट्रेन आणि जे बाहेरून गाड्या येतात त्या गाड्यांमुळे ह्या आपल्या लोकल गाड्या पूर्ण खोळंबल्या जातात.
इथे 5 नंबर प्लॅटफॉर्मवर अनेकदा मेल काढण्यासाठी थांबवलं जातं.
हा हा हा, आता तुम्ही पाचवी सहावी लाईन काढलेलीच आहे, तुम्ही तिकडून ट्रेन काढा ना. त्या ज्या जलद गाड्या निघतात बाहेरून येणाऱ्या त्या तिकडून काढा ना. तुम्ही ह्या 5 नंबरवरूनच का काढता? त्याच्यामुळे ह्या गाड्या खोळंबल्या जातात आमच्या.
यहाँ से कोपर जाए, कोपर से पनवेल जाओ तो भी टाइम तो होता ही है। उसमें मालगाड़ी बहुत आगे पीछे होती है, इसके वजह 1 घंटे के सफर में तो 2-2 घंटा चला जाता है।
अच्छा, और क्या क्या मतलब गर्दी, ये जो अपना ट्रेन अभी अच्छा हो जाए ट्रैवलिंग, उसके लिए क्या चेंजेस चाहिए?
और अभी तो कहीं कहीं काम ही चालू है रेलवे का, उसके लिए थोड़ा बहुत फर्क पड़ता ही है। और अभी देखो ये डोंबिवली का हाल कैसा हो गया है, ये बात है ना।
अब ये स्टेशन को इतना अच्छा डेकोरेट किया हुआ है अपने।
वो तो लुक क्या है, अभी लुक तो अभी इसको बनने में 4-5 साल तो जाएगा कम से कम।
हाँ
ऐसा बोले तो 2 साल में बनेगा, लेकिन ये 4 साल तक कम से कम जाएगा कम से कम।
हाँ, ठीक है. आप कहाँ से कहाँ ट्रैवल करते हैं?
बाकी मैं पनवेल कभी जाता हूँ, कभी अपना काम कारपेंटर काम है, मैं कॉन्ट्रैक्ट लेता हूँ, इसलिए कभी रूट लंबा लंबा रूट रहता है, 2 घंटा, एक डेढ़ 2 घंटे का, 1.5 घंटे का, और उसमें गाड़ी रुक गई तो 2 3-3 घंटा चला जाता है।
हाँ हाँ. ट्रेन ऐसे फास्ट जाती है, आने के बाद लेट तो होती है, पर ट्रेन बीच बीच में रुक के जाती है कि कैसे?
हाँ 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 हाँ, नहीं, कहीं कहीं सिंगल मिल गया तो रुकती नहीं तो अपनी चालू रहती है।
मैं 45 इयर्स हो गया यहाँ रहता हूँ डोंबिवली में। एक ही प्रॉब्लम है कि जो पब्लिक बढ़ गया तो ट्रेन 2-5 मिनट भी लेट होएगा तो 5 नंबर में डबल फास्ट ट्रेन जो आता है उसमें चढ़ने को कष्ट होता है, तो आदमी ट्रेन फुल हो जाएगा पैक, बाद में भी चढ़ता है, तो दीवा और डोंबिवली के बीच में गिर जाते हैं। पिछले 3 महीने में 10 से 12 आदमी गिर गए हैं। तो मेहरबानी करके 5 नंबर प्लेटफॉर्म पे पीक आवर्स में बाउंसर्स का व्यवस्था करो, जैसा जापान में टोक्यो में है मेट्रो में चढ़ाने के लिए, वैसा डोंबिवली में ज़रूरी है डबल फास्ट ट्रेन का प्लेटफॉर्म में बाउंसर्स रखना। ये एक ही इश्यू बहुत ज़रूरी है, मैं दूसरा कुछ कंप्लेंट नहीं बताएगा, ये सजेशन है।
Genuine है, आप लोग स्टडी करो, बाद में कुछ मदद करो। Thank you very much.
डोंबिवलीमध्ये नेहमीच या समस्या आहेत आणि कायम ट्रेन लेट असतात आणि कधी आपण वेळेवर कुठे जायचं असेल तर पोचू शकत नाही. कामावर पण जाणाऱ्या लोकांचा हाच प्रॉब्लेम असतो नेहमी. आणि एवढे ॲक्सिडेंट होत आहेत, हे होत आहे, का होत आहे, लोक घाईघाईने मग उशीर होतो, ट्रेनला उशीर होतो, हे होतं, मग लोकांना काय मग त्याच्याशिवाय पर्यायच नसतो ना, कुठून तरी शॉर्टकट काढतात आणि मग असे ॲक्सिडेंट वगैरे होतात.
काय सुधारणा केल्या पाहिजे?
तर सुधारणा म्हणजे ट्रेन वाढवल्या पाहिजेत. नंतर अजून काही म्हणजे वेगळ्या ह्याचा पर्याय तर हे तर होत चालूच आहे, पण तरीसुद्धा पाहिजे खरं व्हायला अजून काहीतरी सुधारणा आणि ट्रेन पण जास्त वाढवल्या पाहिजेत असं मला वाटतं.
डोंबिवलीवरून मी परवा प्रवास करत होतो रात्री, म्हणजे आम्हाला कधी कुठं हे आपलं ॲम्ब्युलन्स भेटली नाही. माझ्या नातेवाईकांच्या मुलीला हाडचा फ्रॅक्चर झाला होता, तर कलव्यासाठी आम्ही ट्रेन पकडत होतो, पण ॲम्ब्युलन्स वगैरे काय भेटली नाही. पण आम्ही ट्रेनने प्रवास करत होतो तेव्हा ट्रेन पण वेळेवर आली नाही. आणि जेव्हा आम्ही तिथे नेलो, तिकडं आम्ही पोचलो हॉस्पिटलला, शिवाजी हॉस्पिटलला, परंतु तिकडे येताना ट्रेन इतक्या लेट होत्या की म्हणजे अफाट गर्दी होती आणि रेल्वेचे ॲक्सिडेंट होतात, भरपूर प्रमाणात ॲक्सिडेंट होतात. आता तरी डोंबिवली स्टेशनला म्हणजे ते बॅरिगेट लावलेत, पण याच्या अगोदर म्हणजे आता तरी पण रोडावरून प्रवास करतात ना लोक, अवलंबतात, तरी पण त्यांचे म्हणजे गाडीने ॲक्सिडेंट होतात, त्यांना म्हणजे मुआवजा पण काय कोणाला भेटत नाही. पहिली गोष्ट तिकीट असूनसुद्धा कायद्यामध्ये लिहिले की म्हणजे तिकीट असलं तर तुम्हाला म्हणजे स्टेशनवर जर तुम्ही अपघात होतो तर तेव्हा तुम्हाला तिथे मुआवजा भेटला पाहिजे, त्या म्हणजे जो कोण नागरिक असेल त्याला मुआवजा भेटला पाहिजे.
त्याच्यामध्ये काय सुधारणा करायला पाहिजे ट्रेनचा प्रवास सुरक्षित होण्यासाठी?
ट्रेन वाढवल्या पाहिजे, कारण की प्रत्येक ह्याच्यामध्ये आता सकाळी तुम्ही बघशाल की सकाळी लोकांची गर्दी असते भरपूर, कारण की लोक मुंबईला जाणारे भरपूर लोक प्रमाणात कामाला जातात, तर त्यासाठी तुम्ही ट्रेन म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे प्रमाणात उपलब्ध केल्या पाहिजे भरपूर प्रमाणात. म्हणजे आता कल्याणतून ड्युटीला जाणारे मुलं माणसं आहेत भरपूर प्रमाणात, तर त्या संदर्भात म्हणजे ट्रेन अशा आहेत की इतकी गर्दी असते की चढायला पण भेटत नाही.
प्रवास करता ट्रेनने कुठून कुठपर्यंत?
हो, रोज प्रवास करतो. माझा डोंबिवली ते ठाणा, ठाण्या ते तुर्भे.
ठाण्याला संध्याकाळच्या वेळी वगैरे खूप गर्दी असते.
खूप खूप गर्दी असते, चढायला तर काहीच भेटत नाही.
हां.
प्लस म्हणजे एवढे म्हणजे ट्रेनच्या लोकलच्या टायमावर कधीच नसतात.
हां.
आता परवा दिवशी पण मी काहीतरी 10 वाजता सुटलो, 11 वाजता 10:30 वाजता मी ठाणा स्टेशनला आलो.
हां.
ठाणा स्टेशनवरनं घरी जायला एक पण ट्रेन नव्हती.
हं.
एक तास काहीतरी ट्रेन लेटच होत्या आणि काय अनाऊन्समेंट पण नाही केली का काय लेट आहे का नाही. आम्हाला काहीतरी 11:45 वाजता ट्रेन भेटली, तेव्हा मी 1 वाजता काहीतरी घरी पोचलो.
हं.
म्हणजे हे प्रॉब्लेम चालूच असतात दरवेळी ट्रेनचे.
थोडं ट्रेन वेळेवर येण्यासाठी काय बदल केले पाहिजेत लोकांनी?
का आता ट्रेनचं आता कोणता बिघाड काय होते त्यांचं काय तेच कळत नाही आहे. पहिली गोष्ट का लेट होतात, कारण की लेट सेंट्रल लाईन तर दरवेळी कधी ना लेटच असते, बघावं तेव्हा कधीच ट्रेन टायमावर नसतात. ह्या चालूच आहेत समस्या.